Hello guys, good morning parents and my dear students. विद्यार्थी मित्रांनो, do you want my child to speak English? म्हणजे काय सर, की तुम्हाला वाटते का माझं मूल English बोलावं? First of all you, I am doing humble request for your children's bright future. Please give some time for your child and then speak in English. मित्रांनो, तुम्हाला थोडासा आपल्याला आपल्या छोट्या छोट्या मुलाचा वेळ द्यायचा आहे. वेळ नाही दिला ना तर मग आपला वेळ निघून गेला, मग पुन्हा पश्चाताप करण्यात फायदा नाही. माझा मूल शिकायला शाळेत जात नाही, पण शाळेत गेल्यानंतर विद्यार्थी आपला मुलगा कोणत्या लेवलला आहे? फर्स्ट ऑफ ऑल you, तुम्हाला हे अगोदर समजून घ्यायचं आहे. काय मित्रांनो, की आपला मुलगा कोणत्या लेवल, समजा छोटं बाळ आहे तुमचं ना, दुसरी तिसरी ते दहावीपर्यंत जरी असलं तरी त्या ठिकाणी आपल्या मुलाला काय येते काय नाही. पहा मित्रांनो, कोणतीही भाषा शिकायचं म्हणलं ना, कोणतीही भाषा शिकत असताना आपल्याला मित्रांनो, आपल्याला फक्त त्या ठिकाणी श्रवण, भाषण, वाचन, लेखन ह्या चार पायऱ्या आपल्याला अगोदर त्याच्याकडून नीट करून, नाही तर उठ बाळा वाच बरं पुस्तक, तो वाचील का हो? नाही वाचत. श्रवण करावं लागेल त्याला, आधी बोलावं लागेल, नंतर तो वाचन करेल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या मुलाला जर इंग्रजी यायची असेल तर आज देणारा मी जी ट्रिक देणार आहे ती तुम्ही फॉलो करा. तुमचा मुलगा एका महिन्यात 100% इंग्रजी बोलणार आहे, ही मी गॅरंटी. का पडतो sir guarantee? How it is possible sir? Yes, it is possible. First of all you my dear friends follow this trick. He trick तुम्ही वापरा, तुमचा मुलगा एका महिन्यात बोलणार म्हणजे बोलणार, गॅरंटी द्यालो मी इथून. का बोलते सर? आता बघा, सकाळ झाली, सकाळ झाल्याबरोबर लेकरू समजा 6-7 वाजता किती वाजता उठते ना, तुम्हाला टाइम तो माहिती आहे, लहान बाळ असते. मग उठल्याबरोबर आपल्याला सर काय बोलायचं ना, काय बोलायचं मी सांगतो. फर्स्ट ऑफ ऑल you मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आता मी जे हे वाक्य देणार ना 10-15, तर ते वाक्य आपल्याला आपला क्लास संपल्याच्या नंतर स्क्रीनशॉट काढा आणि ते स्क्रीनशॉट काढून वहीवरती लिहा आणि ती वाक्य अशी काय करा, लेकरू जिथं झोपते का तिथं असे तिला चिटकून ठेवा. म्हणजे काय होईल, ते जर वाचन करत असेल तर ते एक एक वाक्य वाचल आणि त्याची ते प्रॅक्टिस करेल. Practice makes man perfect. मित्रांनो पहा, सुरुवातपासून आपण बघूया की सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्याच्या नंतर आपल्याला लहान मुलांना आनंदी कसं ठेवायचं. आनंदी म्हणजे काय, लहान मुलगा जरी उठला ना झोपेतून, ए उठ रे, उठ शाळेत जायचं, उठ, उठ लवकर, असं म्हणायचं नाही. काय बोलायचं सर? प्रिय बाळा जागा हो. प्रिय प्रिय म्हणलं की अरे बाळा असं, झोप झाली नाही असं करते, कुळकुळ, ठीक आहे ना? पण तरी सुद्धा आपलं प्रिय बाळा जागा हो. मग काय म्हणलं त्याला? सर असं मराठीत बोलायचं नाही. मी काय म्हणलो मी, आपण त्याला मराठी, मी तुम्हाला मराठी भाषेत सांगत आहे का मुळं, कशामुळं? कारण तुम्हाला ते काही वाक्य बरेच पाठ नाही तर म्हणून आपल्याला मित्रांनो ही रोजची अशी मी रोज वाक्य घेतात. मग ते वाक्य काय करायचं? प्रिय बाळा, काय म्हणायचं? प्रिय बाळा जागा हो. काय बोलणार त्याला sir? Dear baby, dear baby असं जायचं. डिअर असं डोक्यात हात फिरवावं काय, डिअर बेबी वेकअप. काय बोलणार कसं होता? लक्ष दे एकदा. Dear B E R, dear baby wake up. त्याला प्रिय म्हणलं की अरे बापरे, त्याचा दिवस एवढा आनंद जातो ना, हा माझी आई मला प्रिय म्हणते किंवा माझे पप्पा मला प्रिय म्हणते, अहो एवढं ते आनंदी होते ना बाहेर असं म्हणलं त्याला dear baby wake up wake up. उठते बाळा हळूहळू, हा डोळे चोळते, उठते होते. मग पुन्हा काय म्हणायचं? पुन्हा म्हणायचं तुला चांगली झोप लागली का? आता हे मी तुम्हाला मराठीत सांगतो, मराठी भाषेत. मग त्याला कसं बोलायचं? Did you sleep well, did you sleep well? उठते हा असं म्हणताय. असं मग ते हात असं गळ्यात तुमच्या हात टाकते लहान लेकरू पहा काय करते, आईचे किंवा पप्पाच्या गळ्यात हात टाकते. मग आपण त्याला काय म्हणायचं? Did you sleep, did you sleep well? काय म्हणायचं? Did you sleep well, did you sleep well, did you sleep well? किती आनंद होते ना. माझी मम्मी म्हणायची प्रिय बाळा म्हणायची आणि विचारते की बाळा तुला चांगली झोप लागली का? मग पुन्हा काय म्हणायचं? उठ बाळा उठ उठ, शौचालयाला जा. मग काय म्हणायचं? शौचालयाला जा. हा English तुम्हाला सांगणार मी शौचालयाला जा म्हणायचं, पण आपल्याला काय म्हणायचं? Go to the toilet. काय म्हणायचं त्याला? Go to the toilet. म्हणजे पहा आता प्रत्येक बाळाची आई काय करते, बाळ उठलं एवढे वाक्य English बोलायचं बरं, नंतर त्याची एक पप्पी घ्यायची छोटीशी. अरे बाबा माझी आई किती लाड करते माझा, बघा बघा, त्याला वाटतं किती आनंद त्याचा गाल आहेत ना, उठल्याबरोबर ते असं डोळे चोळत चोळत असं बोलतोय बोलतोय, आपण त्याला इंग्रजी बोलायचंय आणि त्याची एक पप्पी घ्यायची छोटीशी बाळाची. मग पहा बाळाला किती आनंद होतोय, पहा माझी मम्मी किती लाड करते माझा. मग त्याला म्हणायचं बाळा गो टू the toilet, शौचालयाला जा. मग तिथून आलो ना हात स्वच्छ धुवायचे. तसा तुमचं बाळ छोटस आहे, शौचालयातून आलेलं आहे, मग त्याला काय म्हणायचं? Wash your hands. काय म्हणायचं? Wash, W A S H, wash your hands.
तुझे हात धु. नंतर आता हात धुतले स्वच्छ मस्त साबण लावून किंवा ते हे मग काय डेटॉल वगैरे लावता ना तुम्ही ते. मग दात घास. हात धुवून आलं म्हणजे हात धुवून आल्यानंतर त्या दात घास. मग दात घासलं, brush your teeth. काय म्हणायचं? ब्रश. इंग्रजी बोला, दात घास नाही म्हणायचं, brush. BRUSH, brush your teeth, brush your teeth बाळा. मग चला थोडा व्यायाम. आता दात घासले, फ्रेश झाले, हात धुवून आलं, शौचालयातून आलं, चला आता थोडा व्यायाम करू बरं. मग हे चला व्यायाम करू नाही म्हणायचं बाळांनो. काय म्हणायचं पालकांनो? चला थोडा व्यायाम करूया. आता त्याला वाटतं माझी मम्मी पण व्यायाम करणार. आपण उगा तुम्हाला जशी प्रकृती असेल ना त्याप्रमाणे तुम्ही असं हातवारे करा, त्याला सांगा बाळा असं करावं, असं करावं, असं करावं, म्हणजे किंवा उठबशा करावं, हे का नाही, सूर्यनमस्कार करावं, जे जे जमल तुम्हाला ते ते त्याला सांगायचं आहे. मग छोट्या मुलाला पण वाटतं ना, अरे बाबा माझा व्यायाम करून घे, व्यायाम करून घेतला. पहा, डेली एक्सरसाइज काय होतं रे? Daily exercise boost your mental and तुमचं पहा मानसिक आणि शारीरिक. डेली एक्सरसाइज केल्यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते, हे लक्षात ठेवा. मग काय म्हणायचं? चला थोडा व्यायाम करूया. मग ती काय बोलणार सर? चला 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 थोडं लेट्स, काय म्हणतो? लेट्स नाही, let's do some exercise. Let's do some exercise. मग ना व्यायाम झाला थोडं 5-10 मिनिट थांबलं की म्हणायचं आंघोळ कर बाबा. मग काय म्हणायचं? Take a bath, take a bath. मग नंतर चला नाश्ता करूया. आंघोळ झाली, फ्रेश झालं, डोकं विचारलं, हे का नाही, आता फ्रेश झाला बाळ, मग चला आता नाश्ता करूया बरं. चला टेक अ बाथ झाल्यानंतर म्हणायचं चला नाश्ता करूया. नाश्त्याला काय म्हणतो आपण सर? काय म्हणतो सांगा मला, काय म्हणतो आपण? ब्रेकफास्ट. काय म्हणतो बाळा? Break. Let's have a breakfast. Let's have a breakfast. इथपर्यंत त्याचं आनंदी वातावरण मित्रांनो, घरचं वातावरण तुम्ही असेल ना ते लेकरू पण अरे काहीतरी आपल्या बघून काहीतरी वेगळं शिकाय भेटतं. आणि हे तुम्ही करा, 100% तुमचं इंग्रजी एका महिन्यात बोलते लेकरू बोलतेच. ठीक आहे, त्याला वाचता येत नाही, जाऊया, ठीक आहे. तुम्ही भिंतीवर जर लिहिलं, तुमचा मुलगा चौथी पाचवी वाचते वाचेल, पण एकदम लहान असेल ना, दुसरी पहिली वाचणार नाही. पण हे आपल्या रोज म्हणायचं, बाळा वेकअप वेकअप असं म्हणायचं, म्हणजे ते उठल आपोआप. नंतर पुढे पहा, थोडा अभ्यास करूया. आता नाश्ता झाला ना, मग थोडंसं काय असतं, होमवर्क काय राहिला असेल, नसेल जरी राहिला तरी आपल्या दररोज वाचन घ्यायचं. तुमचं लेकरू जर वाचत असेल ना, तर त्याला आपल्याला बसून एक 10-15 मिनिटं, घंटाभर बसा जवळ. तुमचं काम करत करत काय बसताना बसताना जवळ बसा आणि लेकराकडून अभ्यास करून घ्या. 100% तुमच्यावर त्या तुमच्या क्रियेचा लेकरावर चांगला परिणाम होतो, लक्षात ठेवा. आता पहा, थोडा अभ्यास करूया म्हणजे काय बोलणार सर? थोडा अभ्यास, थोडा म्हणजे काय? थोडा म्हणायचं, पण घंटाभर तरी कमीत कमी लहान मुलांना बसवायचं आहे. म्हणजे काय? Let's study little, little let's काय म्हणणार बा? Let's study little, very good. Let's study little म्हणजे लिटल, LI double, little म्हणजे लहान नाही, थोडा थोडा अभ्यास करूया. त्याला वाटतं, काय नाही, मग थोडा अभ्यास करूया. मग झाला अभ्यास. तुला कोणती भाजी आवडते बाळा? तर तुला शाळेत जायचा वेळ होत असतो. मग आपण म्हणतो, बाळा तुला कोणती भाजी आवडती? हे आपल्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार सर? काय बोलणार सांग बाळा? What vegetable do you like? What vegetable, what vegetable do you like? आपल्याला नाश्ता झाल्यानंतर त्याला जेव्हा आपण डबा देतो सोबत, तर त्यावेळेस आधी विचार त्याला, बाळा तुला कोणती भाजी आवडते? मग ते सांगेल मला गोबी आवडेल, आलू आवडेल, काय द्यायचं, पनीर, काय जे त्याला ज्या भाज्या आवडतात ना ते सांगेल. म्हणजे त्याला पण वाटतं की माझी आई मला भाजी विचारून करते, म्हणजे मला जे आवडते आई करते ना. मग ते दररोज अभ्यासाला लागेल. मग मी let's study little असं म्हणतो. मग तुझे दप्तर घे म्हणजे काय बोलणार? दप्तरला काय म्हणतो आपण? बॅग आहे का नाही, किंवा स्कूल बॅग म्हणतो ना. मग तुझे आपण त्याला म्हणतो, बाळा तुझे दप्तर घे म्हणजे काय म्हणणार? टेक your school bag म्हणा किंवा टेक your bag असं काय पण म्हणू शकता. टेक your bag म्हणा किंवा स्कूल बॅग म्हणा. टेक your bag, तुझी बॅग किंवा तुझं दप्तर घे. आता देवाच्या पाया पड, हे मुद्दा महत्त्वाचा आहे. आता पहा, जे जे काय तुमचा देव असतात, आता माझा आदर्श बी आर आंबेडकर आहे. मी काय करतो, दररोज त्यांच्या पाया पडतो. म्हणजे तुमचा एक आदर्श पाहिजे ना. देव म्हणजे काही तुम्हाला जे समजा तुमच्या मनात जे असेल ते. हा, आता मी दररोज बाबासाहेबांच्या अगोदर पाया पडतो, गौतम बुद्धाच्या पाया पडतो. कशामुळे? अहो हे कसं मध्ये कुठेतरी समोर आदर्श पाहिजे ना. एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याप्रमाणे आपण, त्यांच्या इतकं तर कोणीच मोठं होऊ शकत नाही, पण तशा प्रकारचे विचार आपल्या अंगीकृत, आपल्या आपल्या आचरणात आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आपण देवाच्या पाया पडायचे. देव म्हणजे काय, ते देव नसतात, पण ते चांगले महान पुरुष असतात, त्यांच्या पाया पडायचे. म्हणजे देवाच्या पाया पड म्हणायचं. म्हणजे आपण कसं एक रुटीन मध्ये शब्द आहे ना, देवाच्या पाया पड, त्याला आपण काय म्हणतो? सांगा बरं बाळा, काय म्हणशील? Fall at God's feet, fall at God's Feet. Fall at God's feet म्हणजे देवाच्या पाया पड असं म्हणायचं. आता शाळेत वेळेवर जा, हा मुद्दा महत्वाचा आहे. कसं आहे, लहान मुलं गाडी समोर उभी असते, काय असते, किंवा वाहनात जातं किंवा काय काय मुलं पायानं जातात, जवळ असते शाळा. मग शाळेत वेळेवर जा. वाटण कुठं कोणाची भांडण लागली बाजूला, नवरा बायकोची भांडण, तेच बसतात 10-5-10 मिनिटं पहिले प्रार्थना चालू होती. असं नाही करायचं. मी बऱ्याच मुलांचं पाहतो, मी कुठं गावात काय कुठं कुठं झालं, लेकरं तेच पाहत बसतात, भांडणं चालले. हा, असं मी अनुभव आलेला आहे. शाळेत वेळेवर जा. मग त्याला सर हे कसं बोलणार सांग बरं बाळा? Be on time for school. काय बोलणार? Be on time for school म्हणजे शाळेत वेळेवर जा. काळजीपूर्वक अभ्यास कर. काळजीपूर्वक म्हणजे काय? केअरफुली. आणि अभ्यास म्हणजे स्टडी. मग काय बोलणार? थोडक्यात बोलणार. काळजीपूर्वक म्हणजे काय? केअरफुली. आणि अभ्यास म्हणजे स्टडी. मग इथं आपल्याला काळजीपूर्वकचा शब्द आपल्याला माहित पाहिजे. Study carefully, study carefully. नंतर शाळेत खोड्या करू नको. बापरे, इथं तर लई मोठा. आई दररोज सांगते ना, बाळा शाळेत खोड्या करू नको रे, रोज कोणाच्या परत भांडण असं करायचं नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं त्याला, शाळेत खोड्या करू नको. आता खोड्याला शब्द काय सांग? प्रँक्स. म्हणजे काय बोलणार? शाळेत खोड्या करू नको, त्याला आपण काय बोलतो? Don't play pranks. बरोबर? Don't play pranks. Don't play pranks at school. Don't play pranks at school म्हणजे शाळेत खोड्या करू नको, अभ्यासाकडे लक्ष दे असं नाही. आता शाळेतून घरी ये, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. लहान मुलं कसं आहे, शाळा सुटली की वाटून कुठे खेळत बसतात गार्डनमध्ये म्हणा, नाही त्याला सांगायचं अगोदर, बाळा शाळा सुटली की आपलं सरळ घरी यायचं आहे, नंतर तुला खेळायला जायचं जाऊ शकतो. म्हणजे काय म्हणणार? Come home from school. Come home from school. Come home from school कधी? ऑन टाइम म्हणजे वेळेवर. ऑन बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी 10-15 वाक्य लिहिले आहेत आणि हेच वाक्य तुम्हाला काय करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्या.
अशी प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणता मला इंग्रजी सर, मला पण माहिती आहे बऱ्याच मुलांना इंग्रजी येते. पण जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही तर तोपर्यंत तुम्हाला इंग्रजी येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, एका घंट्याचा व्हिडिओ करण्यासाठी, 10 मिनिटाचा व्हिडिओ करण्यासाठी मी एक घंटा अभ्यास करतो रोज. हेच नाही, कोणता पण करतो, पण मला ज्या नवीन नवीन सूचना मला जे वाटते ना की माझ्या मुलांना अशा प्रकारे काही माहिती दिल्यानंतर ते 100% इंग्रजी बोलू शकतात. त्यासाठी मी दररोज प्रयत्न करून थोडं वाचन करून अभ्यास करतो. मी दररोज अभ्यास करतो, पण तुम्ही पण करावा. पालकांनी सुद्धा अभ्यास करावा. काय म्हणतो? पालकांनी सुद्धा अभ्यास करावा, मुलांचा अभ्यास घ्यावा, त्यांच्यासोबत इंग्रजी बोलावी. आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. कारण काय होईल, दररोज दररोज व्हिडिओ टाकत असतो, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत आहे. Thank you for watching. धन्यवाद.